नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे सहा वाजलेत आणि आज आम्ही चाललो आहे रायगडला. काल रात्रीच, अरे सॉरी, सकाळचे पाच वाजले. काल रात्रीच आमचा प्लॅन ठरला रायगडला जायचा. सगळं काय असेल ते अचानकच ठरतं. सहा जण तयार होते, त्यातले तीन पक्षी उडून गेले, म्हणजे घरी कॅन्सल झाले.
त्यातलं मी एक आहे.
त्यात हा एक दोस्त आहे आपला. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू दाखवू आपण, तोपर्यंत संयम. तसं आमचं ठरलेलं टू व्हीलरनं जायचं, पण अचानक प्लॅन कॅन्सल झाला तीन पक्ष्यांच्यामुळं. मग आम्ही जर निघालो आता फोर व्हीलरवर. कॅन्सल झाल्यामुळं तर आपली ही गाडी आहे, ह्या गाडीतून आपण चौघजण जाणार आहे. आपण आहे सध्या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यातून गोटखिंडी गावातून जाणार आहे. मजेत जाणार आहे. तर आता प्रवास चालू झाला आहे भावानो, आणि प्रवासाची सुरुवात आपले होते एका गजरानं.
असं ऑटोमॅटिक होतं का बाहेर?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर चला निघालो आपण. रनिंग आहे गाडीचं सध्या
तीन हजार सातशे.
तीन हजार सातशेच्या आसपास सांगणार आहे. आणि नक्कीच बघा, तुम्ही जर जात असाल तर तुम्हाला सुद्धा काहीतरी आयडिया नक्कीच येईल. आणि आता मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे महाबळेश्वरमध्ये सध्या, आणि आमचा प्रवास चालू आहे प्रतापगड रायगडसाठी.
चला. कृष्णाबाई मंदिर.
तर मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे फिरायला गेलो की फोर व्हीलरमध्ये असला तर काच उघडूनच प्रवास, हे बघा, मगच तुम्हाला फिरायला गेल्याचा आनंद वाटेल. हा जो आनंद आहे असा हा त्याशिवाय आपल्याला बघायला भेटणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही महाबळेश्वरमध्ये महाबळेश्वर मंदिरामध्ये रुद्राक्षाच्या आकाराचे शिवपिंडीचे दर्शन घेतले. पंचगंगा मंदिर हे भारतातील महाबळेश्वर येथे पाच नद्यांच्या संगमावर असलेले एक तेराव्या शतकातील स्मारक मंदिर आहे. आपण आता निघालो कृष्णाई टेम्पलकडं. तिथे ते चार हजार वर्षापूर्वीचे मंदिर आहे. आम्ही आलेलो आहे प्रतापगड. प्रतापगड तर सगळ्यांना माहितीच आहे, तिथे अफजल खानाचा महाराजांनी वध केला होता. गडावरती जाऊन आम्ही भवानी मातेचे दर्शन घेतले आणि तसेच आम्ही पुढे महाराजांचे नवीन झालेल्या पुतळ्याचे अनावरण झालेले त्यांचे सुद्धा दर्शन घेऊन निघालो.
पुढे आम्ही सकाळी उठून रायगडवरती पायी जाण्याचा निर्णय घेतला आणि प्रवास सुरू. फक्त रायगडावरती प्रॉब्लेम हा एकच आहे की इथे लोक हे प्लॅस्टिकचा कचरा अजून टाकायचे, तिथे डस्टबिन असेल तिथे टाकावं किंवा अशा गोष्टी फक्त पाळत नाहीत. इथे जे दुकानदार आहेत त्यांनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे व्यवस्थित. बाकीचं काय ओकेच. आणि आत्ताची ही कंडिशन जी पडलेले आहेत दगडं ते अजून रिकवर झालेले नाहीत. मित्रांनो, रायगडची तटबंदी बॉर्डर इतक्या स्ट्रॉंग आहेत की अजूनसुद्धा तुम्ही बघितलं तरी एकही दगड तुम्हाला हललेला दिसणार नाही तटबंदीचा. इत मित्रांनो, जर रायगडचं स्ट्रक्चर बघितलं, आर्किटेक्चर बघितलं, इतकं खतरनाक आहे की आपण एक एक दगडाचा जरी विचार केला तरी कसलं भारी एवढं काम कसं असेल. हा रायगडचा महादरवाजा, जिथून मेन एंट्री इथूनच व्हायची. आणि भावानो, रायगडावरती एवढ्या युनिक गोष्टी आहेत ना, प्रत्येक दगडामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही तर तुम्हाला नवीन शिकायला भेटेल. आणि गडावरती शक्यतो गाईड घ्यायचा प्रयत्न करा, कारण खूप साऱ्या नवीन गोष्टी असतात त्या आपल्या नववी दहावीच्या पुस्तकाच्या सुद्धा आपल्याला आठवत नाहीत. त्यामुळं रायगडवरती गाईड घेऊनच रायगडचं स्ट्रक्चर समजायचा प्रयत्न करा.
पाठीमागचे येणारे पाठीमागचे येणारे लवकर दूर का जरा जागेवरती उभं राहायचं. जागेवर कोणी कुजबूज करायचे नाही, तो गाईड तिथून आवाज देणार आहे. जर तुमच्यापर्यंत आवाज आला तर जोराने जय उत्तर देत त्याला.
कुणी बोलू नका, पायाचा पण आवाज नाही आला पाहिजे.
एका जागेवर उभे राहा.
दोनशे आहेत, आवाज कसा पाहिजे? अरे मराठा आहेत ना आपण.
जय जय शिवाजी, जय.
हा पेपर पडतो, पेपर पडलेला आवाज आला. ज्या कलाकारांना गड बांधले त्यासाठी मोठ्याने टाळ्या झाल्या पाहिजे.
रायगडाचे काम करण्याचे पुरातन खात्याने आता चांगलंच मनावर घेतलेलं आहे. आणि हा होता महाराजांचा दोन मजलीचा राजवाडा, पण आता इथे फक्त जमिनीच राहिली आहेत. इथेच महाराज दहा ते पंधरा वर्ष राहिले होते. महाराजांच्या याच ठिकाणी सगळ्यात शेवटच्या आणि जुन्या आठवणी इथेच आहेत. इथे प्रधानांची राहण्याची सोय असायची.
तर आम्ही टकमक टकून अशी एक वाट काढलेली आहे, ती डायरेक्ट मधून जाते आणि डायरेक्ट ह्याच्यात जाते, महाद्वार बशी जाते, असं आमची शक्यता आहे. पण बघूया, नाही गेली तर परत रिटर्न यायची तर आमची ताकद नाही, बघू. किंवा आमची वाट काय आम्ही काढलेली नाही, ही वाट पहिलीच कोणतरी काढून ठेवली, कारण एवढं सोपं नाही वाटा काढणं. कारण ह्यानेच आम्हाला वाट दाखवली वरनं, तुम्ही पुढं आम्हाला आम्ही मागणं येतो, काय रिस्की वाट असते
थांब थांब थांब, दिसत नाही, गॉगल घाल.
ना. नाही, रायगडावर नो चेष्टा. तर असते आधीमध्ये डायरेक्ट ह्याच्या पायथ्याला भेटू गडाच्या.
तर आपण
ओके, तर सांगायचं एवढं होतं की रायगडावर सगळ्यांनी या रायगडावर स्वच्छता ठेवायला प्रयत्न करा. आपल्याला रायगड बांधता येणार नाही एवढा हे पण नाही आपलं, पण आपलं कार्य फक्त एकच आहे, किमान स्वच्छता तर ठेवू शकतो, त्यामुळं ट्राय करा. तर सांगायचं म्हणजे लई जण म्हणतात दुबईला स्वर्ग आहे, दुबईला स्वर्ग वगैरे असं काय चांगली गोष्ट आहे, असला तर चांगली गोष्ट आहे. पण आपल्या भारतामध्ये पण एक जिवंत स्वर्ग आहे जो आपल्या महाराजांच्या आशीर्वादाने अजून व्यवस्थित आहे. त्या सगळ्या पण सगळ्यांनी बरोबर इथे येऊन मिळते बरोबर. ह्या आपण मधून जे टकमक टकवून काढलेली वाट बरोबर त्या ह्याच्यात आलेली आहे.
हो हो हो.
हो हो म्हणशील अंगावर इकडे.
पन्नालाल काय पन्नालाल.
तर मित्रांनो आपलं रायगड दर्शन झालेलं आहे. जाताना शेवटचा रायगडला एक नमस्कार करून आम्ही निघालो आमच्या घरी. तर आमचा प्लॅन व्यवस्थित झालेला आहे. तर दर्शन झाल्यानंतर आता आम्हाला गणपतीपुळेला जायचा प्लॅन होतो का चाललाय. दादा मला एक सांगा तुम्ही आता की तुम्ही आता रायगड बघितला बरोबर, कॅमेरामध्ये बघा पहिला, तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे रायगड बघितल्यानंतर तुम्हाला आता पहिला शब्द काय निघेल तुमचा?
बरोबर. स्वर्गात गेल्यागत वाटतंय. रायगड म्हणजे विषय हार्डच.
अच्छा, हम्म, असं असं नाही बाय गाडी. डोंगर आहे नाही कुठं काय चांगलं बघण्यासारखं.
असू दे, आहेच ते मुंबई गोवा.